पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरामधील शेंडगे प्लॅटमध्ये राहणाऱ्या एका विवाहित महिलेचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून खून करण्यात आला. हत्या प्रकरणातील संशयित आरोपी पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांकडून रात्री उशिरापर्यंत फिर्याद नोंदवण्याचं काम सुरू होतं. हा खून का झाला याबाबत पोलीस तपास सुरू आहे. पूनम निरफळ असं हत्या झालेल्या महिलेचं नाव असून पूनम या औषधशास्त्र विषयात पदवीधारक होत्या. केतन प्रकाश जैन असं संशयित आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी तीन ते पाच वाजेच्या दरम्यान पूनम रोडे निरफळ यांचा तीक्ष्ण हत्याराने गळा चिरून हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला. पती दुसऱ्या जिल्ह्यात कामासाठी जात असल्याने पूनम या आपल्या इयत्ता सहावीमध्ये शिकणाऱ्या मुलासह बार्शी येथे राहत होत्या. सोमवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान पूनम फोन घेत नसल्यामुळे घरी आलेल्या पतीने घर बंद असल्याचे कळाल्यामुळे गेटवरून घरात प्रवेश केला. जेव्हा त्यांना आपली पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली. दरम्यान या प्रकरणातील संशयित आरोपी केतन प्रकाश जैन या मध्यमवयीन युवक पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. केतन याने पोलिसांना मी सदर गुन्हा केल्याचं सांगितल्याची प्राथमिक माहिती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.